छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील कासोद या ठिकाणी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर अखंड हरिनाम सप्ताहला आजपासून सुरुवात होत आहे. या ठिकाणी एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आहे. 9 तरुण युवकांनी या ठिकाणी गौरक्षणाचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. पण ही संकल्पना कशी राबवायची या ठिकाणी आपल्यासोबत हरिभक्त पारायण माणिक महाराज शेळके या ठिकाणी काय सांगाल त्याबद्दल?
गावो विश्वस्य मातरः, कारण गाईचं संरक्षण करायचं आहे म्हणून आज या ठिकाणी सुरुवात आमच्या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर त्या ठिकाणी सुरुवात होते आणि ह्या गाईचा गोरक्षण संकल्प करून आणि ज्ञानेश्वरी पारायणाची सुरुवात होते. याचं एकच संरक्षण कसं करायचं की आपल्या गावामध्ये कमीत कमी आपल्या कासोद नगरीमध्ये प्रत्येकाच्या घरी गावरान देशी गाय पाहिजे, या निमित्ताने त्याचं संरक्षण होईल अशा माध्यमातून हा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. आणि गोमातेची पूजा दररोज आपल्या घरी व्हावी आणि दररोज तिला नैवेद्य त्या ठिकाणी दाखवला जावा, ही एवढी संकल्पना या ठिकाणी आज आमच्या सर्व गावातील 9 तरुण युवक मंडळीने केलेली आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत तरुण असे त्या युवकांसोबत जे असणारे आहे भगवान महाराज राकडे या ठिकाणी आहेत, त्यांना सुद्धा आपण विचारणार आहोत काय वाटतं या संकल्पनेबद्दल.
आपल्या गावामध्ये कासोद गावामध्ये गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात होत आहे. तरी आमच्या गावकरी मंडळींनी, तरुण मंडळी असा संकल्प केलेला आहे की आपण गोमातेचं पूजन करून गायीची सेवा करून गोरक्षण आपलं व्हायला पाहिजे. प्रत्येकाच्या घरी गावरान गाय आपण ही सांभाळली पाहिजे, गायीचं पूजन केलं पाहिजे, गायीला सांभाळलं पाहिजे. हा संकल्प आम्ही केलेला आहे आणि तो संकल्प आम्ही आता पूजन करतोय. पूजन करून आम्ही पुढील अखंड हरिनाम सप्ताहाला ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा असेल, रामकथा असेल, हरिपाठ, कीर्तन सर्व असा भव्य दिव्य महोत्सव आपल्या गावामध्ये सुरुवात होणार आहे आणि सर्वांनी गायीचं पालन करावे अशी मी सर्वांना विनंती करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
आपण पाहू शकतो की या ठिकाणी या कासोद नगरीमधील युवकांनी हा गौरक्षणाचा संकल्प करून या ठिकाणी अखंड हरिनाम सप्त्याला या ठिकाणी आजपासून सुरुवात होत आहे आणि खरोखरच हा वाखाणण्याजोगा हा अशा प्रकारचा उपक्रम आहे. गणेश शेळके, गाव दर्शन LIVE, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर.
महाराष्ट्रभर आपण बी पोहोचलो पाहिजे ना.
पुण्य पुण्यहम दीर्घ महाराष्ट्र हात जोडा सगळ्यांनी मनाच्या मनात गणपती नामस्मरण करायचं आरंभ करायचं. श्रीमन महागणाधिपा धूम्रकेतगणाध्यक्ष बालचंद्र गजानन हे तानामुने आरोपी विद्यान विवाहे प्रवेश संग्रामेश कडशी विघ्न संचारी शुक्लामृत रमणी वंशजी प्रसन्न आभिमती आध्यात्मिक पापोप सकल पीडा निरसन पूर्वक. फक्त स्त्रियांनी म्हणायचंय, इह जन्मनी जन्मांतरेवा मम पती सौभाग्यता अखंडित प्राप्त्यर्थम. आता सगळ्यांनी म्हणायचंय, सभायाम राजद्वारे न्यायालये कृषिक्षेत्रे मम चलित प्राप्त्यर्थम मम तथा च मम भार्यास्य लग्नकुंडली अंतर्गत समस्त पाप ग्रहाणां शुभदृष्टी शुभफल प्राप्त्यर्थम सूर्यादी नवग्रह अनुकूलता. गाईच्या पायावर पाणी टाकायचं. गवै महागंधाक्ष
अरे ते काढून टाका. राहिली.
सकल पूजा
चला ना तुम्ही याला दोघं.
चला ए चल.
चला.
हा.
आध्यात्मिक
समाधान आटप. वहिनी.
काहीतरी करलं बरं, मला अर्ध भेटलं तिला.
भक्तानां
टोकन लावा जरा.
हा, करा करा.
गवै नमः.
चला रे, हो गणेशराव.
ओम देव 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 नमो ब्रह्म.
ते राहू दे. ए, राहू दे, राहू दे.
राहू दे, राहू दे, राहू दे बाई.
तुम्ही काय?
पूजा.
विठ्ठल.